नमस्कार विद्यार्थ्यांनो, तुम्ही तुमच्या ध्येयापासून दूर जात असाल, अभ्यास तुमच्याच्यानं होत नसेल तर हा व्हिडिओ पहा आणि एकदाच तुम्ही अभ्यासाला लागा. यामध्ये आई वडिलांच्या बाबतीमध्ये मी सांगत असताना म्हणता येईल की आई एकमेव स्त्री जी मुलांवर चेहरा बघायच्या आधीपासून प्रेम करते आणि बाबा एकमेव माणूस जो तुमच्यावर स्वतःपेक्षाही जास्त प्रेम करतो. आयुष्यात काही होऊ द्या, पण आपल्या आईवडिलांना कधी आपल्यापासून लांब करू नका, कारण त्यांनी तुमच्यासाठी जेवढं केलंय ना बाळांनो, तेवढं कोणीच करू शकत नाही आणि तुम्ही परतफेडही करू शकत नाही. मुलांनो, काळजी घ्या त्या जन्मदात्या माता पित्याची, कारण तुम्हाला त्यांनी काहीच कमी पडू दिलं नाही. तुम्हाला शिकण्यासाठी, जगण्यासाठी त्यांनी भरपूर काबाड कष्ट केलेले आहेत. त्या आईवडिलांची चप्पल फाटलेली होती ना, पण तुम्हाला मात्र नीट चालता सुद्धा येत नव्हतं, तेव्हा नवीन छोटे छोटे बूट तुमच्या पायात घातलेत आणि तुम्ही जेव्हा चालायला लागलात ना, त्यावेळेस तुमचं ते कौतुक करायला लागले. तुम्हाला चांगले कपडे पाहिजेत, चांगल्या शाळेत घातलं पाहिजे, चांगली पुस्तकं पाहिजेत, चांगला क्लास पाहिजे, मेस लावायची चांगली, हॉस्टेलची फी भरायची, म्हणून सतत तुमच्या आईवडील वंचायत असतात. बाळांनो, त्या पैशाची तरतूद करताना ना, तुमच्या गरजा भागवण्यासाठी जे पैसे लागतात त्याची तरतूद करण्यासाठी त्यांनी कुणासमोर हात जोडले असतील, कुणाच्या कदाचित पाया पडले असतील, कुणी समोर आईनं पदर पसरला असेल, त्याची जाणीव असू द्या. तुमची झोप मोडली तरी चालेल, पण आईवडिलांची स्वप्ने मोडू देऊ नका. एक लक्षात ठेवा, पुस्तक उघडलं ना की पुस्तकाच्या पहिल्या पानावरती आई बाबा दिसले पाहिजेत आणि तुम्ही हातात मोबाईल घेतला ना, मोबाईलच्या स्क्रीनवरती सुद्धा आई वडील दिसले पाहिजेत, जेणेकरून त्या मोबाईलचा गैरवापर होणार नाही. त्या पिक्चरमध्ये एका म्हटलंय पहा, डायलॉग आहे की झुकेगा नाही साला. तुमच्या आईवडिलांना सुद्धा झुकू देऊ नका. तुमचं कोणतंही कृत्य त्यांना मान खाली घालायला लावणार नाही असं वागू नका. एक लक्षात घ्या, तुमच्या मनातील ज्योतिष जाणण्यासाठी जाणणारी आई, तुमच्या मनातील ज्योतिष जाणणारी आई आणि भविष्य घडवणारा बाप असतो. प्रत्येक मुला मुलीला एक मित्र आणि मैत्रीण असली पाहिजे असं मी नेहमी म्हणतो आणि आपल्याला ती जन्मताच मिळालेली असतात. लक्षात घ्या, सर्वात जवळचा मित्र म्हणजे तुमचे वडील असतात आणि सर्वात जवळची मैत्रीण म्हणजे तुमची आई असते. ज्या मुलांना आई नसते, वडील नसते, त्यांना आई वडिलाच्या प्रेमाचं महत्व विचारा. आयुष्यात हे दोनच लोक असे असतात की ज्यांच्यावरती, ज्यांच्या निर्णयावरती आणि ज्यांच्यावरती आपण डोळे बंद करून विश्वास ठेवू शकतो, आणि ते म्हणजे आपले आई वडील. आपल्या भारतीय संस्कृतीत आई वडिलांना देवाचा दर्जा देण्यात आलेला आहे.
अशा या आईवडिलांचा आदर करून त्यांच्या प्रत्येक आज्ञेचं पालन करणं आपलं कर्तव्य आहे. आईवडील सोबतीला जर असतील ना तर विष सुद्धा अमृत होतं आणि आईवडील जर नसतील सोबतीला तर सावली सुद्धा चटके देते. म्हणजे भले तुम्ही एसी रूममध्ये असा, स्लॅबच्या घरामध्ये असा, तुम्हाला चटके बसल्याशिवाय राहणार नाही. आईचा भाजणारा हात आणि वडिलांचा कमवणारा हात ज्यांना कळतो ना तो आपाप चांगला अभ्यास करतो आणि ध्येयापासून भरकटत नाही. तुम्ही तर तेंडुलकर असेल किंवा रोहित शर्मा असेल, विराट कोहली असेल, जेव्हा पळतो ना रन काढायला, जेव्हा टाळ्या वाजवता ना, तेव्हा तुमच्या आईवडील शेतामध्ये या बांधावरून त्या बांधावरती जातात तेव्हा सुद्धा टाळ्या वाजल्या पाहिजे. ध्येयापासून भरकटत नाहीत ना, फक्त जाणीव असायला हवी ती आईवडिलांनी आपल्यासाठी केलेल्या कष्टाची. आई वडील उपाशी राहून आपल्याला काहीच कमी पडू देत नसतात. तुम्ही लहान होता तेव्हा ते काम करत होते, कॉलेजला गेलात तरी काम करत होते, मुलं मोठी झाली तरी ते काम करतात. अहो तुम्ही पगाराला लागलात ना तरी काम करतात. मुलांचे लग्न झाले, सुना आल्या, जावई आली, नातवंड आली तरी ते कामच करतात. वय झालं, शरीर थकलं, नजर कमी झाली, शारीरिक व्याधी जडल्या तरी ते काम आणि कामच करत आहेत. मुलांच्या ओंजळभर सुखासाठी पदर पसरणारी एकमेव स्त्री म्हणजे आई, तर त्या पदराला सामर्थ्याचा हात देणारा पुरुष म्हणजे बाप असतो. त्यामुळं आईवडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवून जिद्द आणि मेहनतीने यशाला गवसणी घाला तरच तुम्हाला काहीतरी उज्ज्वल भविष्य आहे. जीवनात ज्यांच्या पाचवीला संघर्ष पुजलेला असतो ना त्यांचे यश तितक्याच ताकदीनं पुढं जातं, हे सुद्धा वास्तव लक्षात घ्या. नुसत्या पदव्या घेणं, मिळवणं म्हणजे काही शिक्षण नाही, तर खऱ्या अर्थानं आईवडिलांनी जे संस्कार केलेत ना ते तुमचं जीवन शिक्षण आहे. जोपर्यंत तुम्ही तुमच्या अभ्यासाचं व कष्टाचं जंगल तुडवत नाही तोपर्यंत समाज तुमचं देवत्व मानत नाही. आई व बाप हे दोन सूर्य जोपर्यंत तळपत राहतील तोपर्यंत तुम्हाला मरण नाही. जो विद्यार्थी संधीला अचूकपणे पकडतो तोच जीवनात यशस्वी होतो. मातीनं व मातेनं दिलेला संस्कार व विचार साऱ्या जगात पोहोचवा आणि त्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी उठा, सज्ज व्हा. धन्यवाद.